solapur शहर उत्तर मतदारसंघातील भाजपच्या बंडखोर उमेदवार शोभा बनशेट्टी यांनी भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांना चांगलाच घाम फोडलाय. शोभा बनशेट्टी यांनी आपले शक्ती प्रदर्शन करीत पदयात्रा काढली. या पदयात्रेला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलाय.
शहर उत्तरमधील उमेदवार तथा माजी महापौर शोभा श्रीशैल बनशेट्टी यांनी निवडणुकीतील शेवटच्या दिवशी प्रचार पदयात्रा काढली. या पदयात्रेत नागरिकांनी सहभाग नोंदवला. दत्त चौक पासून माणिक चौक या ठिकाणापर्यंत ही पदयात्रा काढण्यात आली. संबंधित पदयात्रेमध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. भाजपच्या बंडखोर उमेदवार शोभा बनशेट्टी यांनी परिसरातील नागरिकांशी सुसंवाद साधत निवडणुकीत निवडून देऊन जनतेची सेवा करण्याची संधी देण्याचे आवाहन केले. परिवर्तनाची आणि गरज योग्य नेतृत्वाची अशा स्वरूपातील घोषणा देत प्रचार पदयात्रा काढण्यात आली. मतदान करून आपणाला निवडून द्यावं असं आवाहनही त्यांनी मतदारांना केलं.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस. मला सांगायचं एवढंच आहे की मला कालावधी फक्त 10 दिवस प्रचारासाठी मिळालं. जे उमेदवार विरोधक आहेत त्यांना तर धडकी भरलीच आहे फक्त अर्धा भागात फिरल्यावर, आणि त्यांनी सुरू केली धनाचा वापर सुरू केली. एक नारी शक्ती समोर हा धनाकडे बघणारे माझ्या भगिनी जे बघणार नाही, नारी शक्तीकडे बघणार आहे. आणि भविष्यात सर्व सोलापूरकरांनी मला नक्कीच या ठिकाणी मतदान करून 20 तारखेला मतदान करून मला नक्कीच विजय करतील एक खात्री आहे. हे जे काही कृत्य चालू आहे हे त्यांचं जे काही महिला भगिनींना फसवण्याचं चालू आहे, कुठे ताटं द्या, कुठे काही काही वस्तू द्या, कुठं जेवायला घेऊन जा, हे जे काय आहे हे जे गरीब माझ्या महिला भगिनी आहेत ना, माझ्या सुजान जे नागरिक आहेत, हे सरळ सरळ फसवण्याचं काम आहे. तुम्ही 5 वर्षात कधी काय केलं नाही, इलेक्शन आले की तोंडावर हे जेवण, ते हळदी कुंकू जे काय आहे, मला वाटते ह्यांचं जे काही एवढे तुम्हाला कळवळ असेल तर 5 वर्षासाठी आयुष्यासाठी माझ्या महिला भगिनीचा काय उद्योग आणला आणि त्यांच्यासाठी काय केलं हे जरा पारखून बघावं. माझ्या भगिनी या ठिकाणी हुशार आहेत, नागरिक सुजान आहेत, त्याच्यामुळे माझा विजय निश्चित आहे. येणारा 20 तारीख माझ्या सर्व महिला भगिनींना मी कळकळून विनंती करते, चिमणीच्या बटनासमोर बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्या आणि त्या बटनासमोर माझी फोटो असणार आहे, माझी चित्र असणार आहे, सर्व पुरुष असणार आहे, फक्त सोलापुरातली एकच महिला या ठिकाणी उभी आहे. तुमची नारी शक्ती दाखवून द्या आणि ह्यांना.